महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून आज आपण पाहतोय अमर चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अमर चव्हाण आहेत स्वतः आपल्यासोबत. काय सांगाल अमरदादा, जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही याआधी सुद्धा निवडणूक लढवलेली आहात, पंचायत समितीला तुम्ही सभापती होता, खास करून तुम्ही या भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुमचं काम मोठं आहे. काय वाटते, जनता कशा पद्धतीने सहकार्य करेल आणि तुम्ही कोणता अजेंडा घेऊन सामोरं जाताय निवडणुकीला?
मी आदरणीय कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांच्या विचारानं तयार झालेला कार्यकर्ता, त्यांच्या विचारातच आमची या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वरून सूचना आम्हाला आलेल्या आहेत की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रितपणे इलेक्शन लढण्याच्या. मी जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब, आमच्या नेत्या नंदाताई बाबुळकर, आमचे दुसरे नेते आदरणीय माजी आमदार राजेश पाटील साहेब यांनी मला फॉर्म भरण्याच्या त्या पद्धतीच्या आज सूचना दिल्या. आज जे मी फॉर्म भरलेला आहे, गेली वीस पंचवीस वर्षे सातत्यपूर्वक सांगायचं झालं तर आमचे चुलते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जिल्हा परिषद सदस्य म्हणून केलेलं होतं. आमच्या वहिनीनी जिल्हा परिषद सदस्य सदस्यत्वाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. मी पंचायत समितीचा सभापती म्हणून काम केलेलं आहे. मला एकूण सतरा गावांचा जर विचार केला तर पहिल्यांदा घर कुणाचं आणि शेवटचं घर कुणाचं आणि मधल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक घरात किती माणसं आहेत, मला सांगण्याचं तात्पर्यच इतकं आहे. माझ्या मतदारसंघातलं एक जरळी गाव गेलं तर सोळा गावं उरलेली आहेत. सोळा गावात प्रत्येक घर टू घर माणसाची ओळख असणारा मी एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख झालेली आहे. गेल्या पंचवीस वर्षाच्या कालखंडातला जर विचार केला, ज्यावेळी प्रत्येक माणसावर सुख दुःख येत आहे, मग सुख आणि दुःख म्हणण्यापेक्षा सुख म्हटलं तर लग्नाचा कार्यक्रम असेल, बारशाचा कार्यक्रम असेल, ज्या दिवशी माझ्या घरात पत्रिका येणार त्याच्या मी प्रत्येकाच्या कार्यक्रमाला हजर होतोय. पण पत्रिका लग्नाची येते या, मैताची पत्रिका येत नसते या. ज्यावेळी कानावर पडणार की कुठल्या तरी गावात कुणीतरी आत्महत्या केली या, कुठल्या तरी गावात कधीतरी ऍक्सिडेंट झालेला आहे, कुठल्या तरी माता भगिनीला ज्यावेळी प्रस्तुतीच्या वेळी डॉक्टरांनी कधी हाक मारलेली असते, डॉक्टर कधी दवाखान्यात जातात, मग त्या दिवशी रात्री बाराच काय आणि दिवसाचे बारा काय, बारा दोन्ही चोवीस तास ज्यावेळी माणसांना हाक मारली त्या माणसाची सेवा करण्याचं काम मी आवर्जून जीवनात केलेलं आहे. ज्यावेळी प्रत्येक माणसावर प्रसंग येतोय, ज्या पद्धतीनं बावीस बावीस तेहतीस पोलीस स्टेशनचा नंबर ज्या पद्धतीचा माहिती आहे तशाच पद्धतीचा माझा नंबर ह्या तमाम जनतेच्या प्रत्येकाच्या कॉलेजचं पोरगा असू देत अथवा शेतकरी भाजीपाला इका घेऊन येणारा असू देत, त्या प्रत्येकाकडे आहे. मी एकच सांगेन की माझी ओळख आणि माझं जे काम आहे हेच माझ्या ह्या निवडणुकीसाठी सगळ्यात मोठं योगदान असेल. मला माझ्या जनतेवर ठाम विश्वास आहे. काही जरी झालं तरी जनता माझ्या सोबत राहणार हा आत्मविश्वास आहे. म्हणून मी आज माझा आज फॉर्म भरलेला आहे. मी प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन माझं काम सांगण्याचं काम करणार, हेच सांगून थांबतो.
भाजपाचं आव्हान घेऊन तुमच्या समोरची लढाई असणार आहे, कशी रणनीती असेल?
केंद्रात आणि राज्यात जे भाजपचं सरकार आहे, आज राज्याच्या आणि केंद्राच्या सरकारचा दृष्टिकोन एवढा आहे की gadhinglaj ते chandgad रस्ता हा केंद्र सरकार करतंय. रस्ते आणि गटार करणं म्हणजे ग्रामीण विभागाचा विकास झालाय म्हणायची गरज नाही आहे. गेल्या दहा पंधरा वर्षात केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, पण माझ्या गावातली marathi शाळा बंद पडायला लागली या त्या भाजप सरकारनं काय केलं? तर त्याच्यासाठी माझ्या गावातला दवाखाना बंद पडायची वेळ यायला लागली या त्या भाजप सरकारनं काय केलं? सरकार केंद्रातलं कुणाचं काय आहे माहीत नाही, पण जो प्रतिनिधी निवडून जाणार आहे त्या प्रतिनिधीची काम करण्याची कुवत काय असणार आहे हेच ह्याचं उत्तर असणार आहे. त्यामुळं केंद्राच्या सरकारची आणि राज्याच्या सरकारची ग्रामीण विभागातल्या जनतेला भीती असत नाही. त्याच्या कुटुंबात रोज जो प्रसंग येणार त्या प्रसंगाला हाकेला जागं होणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख असणार.
नगरपालिका महानगरपालिकामध्ये जे यश मिळते भाजपाला, त्या अनुषंगाने आता जर पाहिलं तर पंचायत समितीला सुद्धा त्यांची घोडदौड अशी चालेल असं भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
महानगरपालिकेला जी मतं झाली ती मतं शहरी विभागातली होती. शहरी विभागातल्या माणसाचा आणि कार्यकर्त्याचा फार संबंध असत नाहीत, पण ग्रामीण विभागातल्या कार्यकर्त्याची जी नाळ जोडलेली असते या ती त्याच्या व्यक्तिगत जीवनात ज्या ज्यावेळी अडीअडचणीला जो माणूस उभारलेला असतोय त्याच माणसाची ओळख ठेवणार हा माझा आत्मविश्वास आहे. नुसताच पैशावर निवडणूक होत नाही, भाजप दुसरं काही करत नाही. आदल्या दिवशी किती रुपयाचं पाकिट हेच त्यांचं उत्तर आहे, पण तमाम जनता ही नुसता पैशावर प्रेम करणार नाही. आज गडहिंग्लजच्या नगरपालिकेचा जर विचार केला तर जे काय नगरसेवक निवडून आलेले आहेत ते सातत्यपूर्वक काम करणारे होते म्हणूनच ते निवडून आल्यात, नुसता पैशावर आल्यात म्हणायची गरज नाही. त्याच्यामुळं ग्रामीण विभागातली जनता सुद्धा ह्या भाजप आणि इतर कुठल्याही विषयाला राज्यात आणि केंद्रात काय झाले म्हणण्यापेक्षा महागाव भडगावमध्ये यापैकी काहीच होणार नाही हा माझा आत्मविश्वास आहे.
भाजपला महागाव भडगावची जनता स्वीकारणार नाही.
भाजप हा पक्ष एक डोळ्यासमोर ठेवा, पण भाजपनं ज्यांना कोणाला उमेदवारी देणार आहे तो किती समाजात आहे हे शोधणं फार महत्त्वाचा मुद्दा असेल.
अमर चव्हाण यांनी आज महागाव भडगावमधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. खास करून भाजपचं त्यांना आव्हान असणार आहे, पण भाजपला महागाव भडगावची जनता स्वीकारणार नाही. केंद्रात आणि राज्यात असेल पण महागाव भडगावमध्ये फक्त अमर चव्हाण असेल. चोवीस तास उपलब्ध असणारा हक्काचा माणूस म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असून जनता आपल्याला नक्कीच संधी देईल असा आत्मविश्वास आज उमेदवारी अर्ज भरल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून विश्वास व्यक्त केलेला आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.